सर्वसाधारण केळी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतं ते एक पिवळं धमक फळ. पण या जगात केळीच्या सुमारे एक हजार जाती आहेत आणि ती सर्वच केळी वेगवेगळ्या रंगाची आहे. आणि आपल्या महाराष्ट्रातील जळगावच्या केळी म्हणजे विषयच भारी. जळगावच्या केळी जगात प्रसिद्ध आहेत. जळगाव हा महाराष्ट्रातील खानदेश प्रदेशातील एक जिल्हा. हा जिल्हा महाराष्ट्राचे केळी शहर म्हणून ओळखला जातो. महाराष्ट्राच्या केळी उत्पादनात या प्रदेशाचा वाटा अंदाजे दोन तृतीयांश आहे. जिल्ह्यात दरवर्षी तीन पूर्णांक चार दशलक्ष टन केळीचे उत्पादन होते. जळगाव जिल्ह्याच्या अर्थव्यवस्थेत केळीचा खूप मोठा वाटा आहे. केळी हे भारतातील धार्मिक विधीमध्ये वापरले जाणारे एक फळ आहे. सध्या महाराष्ट्रात एकूण चौवेचाळीस हजार हेक्टर क्षेत्र केळीच्या लागवडीखाली असून त्यापैकी निम्म्यापेक्षा अधिक क्षेत्र जळगाव जिल्ह्यात आहे. म्हणून जळगाव जिल्ह्याला केळीचे आगार मानले जाते. मुख्यतः उत्तर भारतात जळगाव भागातील बसराई केळी पाठवली जाते. पण मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का, ही केळी खानदेशात आणण्यामागे खुद्द महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज कारणीभूत आहेत. काय आहे त्यामागची इंटरेस्टिंग स्टोरी, चला पाहूया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवाजी महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक झाला. रयतेचे राजे छत्रपती बनले. पण राज्याभिषेकासाठी खूप मोठा खर्च झाला होता. याची भरपाई करण्यासाठी महाराजांनी काही महत्त्वाच्या मोहिमा हाती घेतल्या. त्यात पहिलीच मोहीम खानदेशाची होती. खानदेशात असलेल्या ठाण्यावर छापे मारून मराठ्यांनी मुघलांना जेरीस आणले. साधारण सोळाशे शहात्तर ते सोळाशे सत्याहत्तरची गोष्ट आहे. शिवरायांनी आपल्या मावळ्यासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडूपर्यंत भराऱ्या मारल्या. या मोहिमेत प्रचंड मोठा विजय देखील मिळाला. कुतुबशाही, आदिलशाही, दक्षिणेतील छोट्या मोठ्या नायकांचा पराभव केला. आपले सावत्र बंधू व्यंकोजी राजांचं बंड मोडून काढलं. स्वराज्यासाठी ही मोहीम खूप महत्वाची ठरली. महाराज कितीही मोठ्या मोहिमेवर असले तरी त्यांचं लक्ष चौफेर असायचं. परदेशी आपल्या रयत भविष्यासाठी कोणती गोष्ट उपयोगी पडेल यावर त्यांचे लक्ष असे. मध्येच त्यांना कारवार येथे केळीचे कंद दिसले. मात्र शिवकाळात याचा उपयोग लढाऊ योद्ध्यांसाठी खाद्य म्हणून केला जायचा. एकतर मोहिमेवर जाताना वाहून न्यायला सोपे असते, यात सर्व प्रकारची जीवनसत्वे मिळतात, प्रचंड ऊर्जा मिळते. शिवाय खायलाही अतिशय सोपे असलेले हे फळ प्रत्येक मावळा जवळ बाळगायचा. मुख्यतः कोकणात याचं पीक असायचं. मात्र अनेकदा मोहिमेंच्या वेळी केळीची कमतरता भासायची. दक्षिण दिग्विजयामध्ये शिवरायांनी हे केळीचे कंद वेगवेगळ्या भागातील सरदारांकडे दिले. यातच खानदेशातील रावेर, जामनेर, शेंदुर्णी या भागातील काही सैनिक होते. त्यांनी आपल्या गावाकडे केळीची लागवड केली. खानदेशातील काळी माती कसदार आणि सुपीक होती. माणूस पेरला तरी उगून येईल अशी तिथे म्हण प्रसिद्ध आहे. या भागात तापी, पूर्णा, गिरणा या नद्यांच्या खोऱ्यात केळी तरारून आली. पुढे ब्रिटिशांनी खानदेशात कापूस आणला, पण विसाव्या शतकात कापूस मागे पडून केळीनेच टिकाव धरला. अशी आहे जळगावची केळी प्रसिद्ध होण्यामागची स्टोरी. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.